काय झालं मॅडम, तिनं आतली कडी लावली
हं.
हम्म.
आणि मला मध्ये यायला कुठं चान्स आहे हो.
हम्म.
मी आवाज द्यायचो दरवाजाला, अगं दरवाजा उघड, दरवाजा उघड, उघडे ना.
ती काय उघडी ना.
मग मी डोकं चालवलं, मग पाठी मागून गेलो, वर चढलो घरावर, घरावर चढलं, पत्र्याचं घर आमचं, आणि ते वाऱ्या वावदर जामे.
हम्म. काय म्हणजे धाब्या द- घरावर चढला? हा हा हा.
चोपड्या हवालदार.
काय आहे वाटलावी मॅडम,
हं.
कोणत्याही परिस्थिती आहे ना, येत्या एवढ्या सात आठ दिवसामध्ये त्या गुन्ह्याचा छडा लागलाच पाहिजे ना.
हं. हं. अहो सात आठ,
मी वरिष्ठांना आहे ना असं चॅलेंज दिलेलं आहे.
अहो मी तुमच्या मागं आहेच ना साहेब.
आहे ना, बस तुमची फक्त मनापासून साथ पाहिजे.
मग अहो ही वाट लावे मॅडम का आलाय मग?
बरोबर.
हा आता तुम्ही बघतच राहा त्याचा कसा शोध लावतो आपण ते. चला.
चला मग, तुमचं असेल मला साथ असली ना तर आपल्याला आहे ना.
अहो आपलं काम पाहून साहेबांनी आपल्यालाच कसं काय पाठवलं?
बरोबर बरोबर.
बाकीचे एवढे हवालदार होते ना, हं?
हा हा हा.
त्यांना का नाही पाठवलं?
ह्या बाय,
त्यांना माहिती आहे वाट लावे मॅडम आहे ना, वाट लावल्याशिवाय राहत नाही एखाद्याची.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. त्याच्यामुळे त्यांनी आहे ना आपल्या दोघांची निवड केली का ह्या प्रकरणामध्ये हे दोनच.
हो. तो हरामखोर जातो कुठं?
हां, अहो त्याला आहे ना जेव्हा टायरमध्ये जाईल ना तो, मग त्याला
ह्या वाटलावे मॅडमच्या तावडीतून जातो कुठं तो?
कुठंच जाणार नाही तो.
चला
चला
झाले फुलं पण हे काही काही सुकून गेले. आई पण इथं ना सकाळी सकाळी काढून घ्यायची ना बरं याला फुल पूजेसाठी. ते वाळून जातं झाडाला तरी काढत नाही. मी आता काय करत जाईन, मस्त रोजचं एक एक कॉलेजला लावून जात जाईन. बाई, इकडले झाडाला कमी वाटतं. मी आज आहे ना मोजूनच पाहते एका गुलाबाला किती पाकळ्या राहते. बघूयात मोजून.
चला.
एक दोन तीन चार पाच सहा सात
हे बघा, इथं कोणतरी बसलेलं दिसतं.
थांबा तुम्ही.
आठ नऊ.
अं, दीदी इथं ते बाबूराव म्हणून कोणी राहतं का?
बाबूराव
बाबूराव तोंडजोडे.
बाब्या. हा हा
हा हा हा हा हा.
अच्छा बाब्या म्हणता का त्याला?
हम्म.
बट आम्ही सगळे बाब्याच म्हणतो त्याला, चिडवतो आम्ही बाब्या बाब्या म्हणून.
म्हणजे
तोंडजोडे.
हा तेच ना ते.
हा
प्रेमाने बाब्या म्हणत असतील बुवा.
नाही गाणं आलं ना ते बाबूरावचं, त्याच्यामुळं.
अच्छा अच्छा.
अं, त्यांचं घर कुठे आहे?
त्यांचं घर का? पण मॅडम तुम्हाला काय काम होतं?
हो कामच होतं, आलोय आम्ही एका चौकशीसाठी. फक्त आम्हाला तेवढं, आम्हाला इथला पत्ता मिळाला, पण इथं आता नेमकं घर
ऍक्च्युली कुठं राहतात ते?
कसली चौकशी? बाबूराव चोरी केली काय काही?
या बा आता ते आम्ही तुम्हाला नाही सांगू शकणार. आम्हाला फक्त तुम्हाला माहीत असेल तर सांगा पत्ता कुठे आहे काय.
मॅम मी तुम्हाला सांगते ते कुठे राहत्या, पण मी कोणाला नाही सांगणार.
हं?
सांगा ना एकदा.
नाही नाही ते तुला नंतर सांगाल काय, तुला ते कळलंच नंतर काय आहे ते.
हा का?
हो
या बा ते तिकडे ते बाबूरावचं घर आहे. पण बाबूराव आहे ना आता
हा.
अच्छा म्हणजे ते घर त्यांचं आहे का?
या इकडे जायले.
हम्म.
हा तो बांगला, पण तो नाही घरी आता.
असं नाही का? तुला कसं काय माहिती?
मी स्वतः पाहिला ना, तो आता तिकडे वावराकडे गेला खालती.
अच्छा, म्हणजे इकडं मळा आहे का त्यांचा?
वावरा का?
हा हा मग
मळ्यात गेला ना नक्की?
कुठं हो ये?
माझा निरोप देऊन ठेवा, मी सांगते ते आल्यावर.
नाही नाही, मला एवढं सांग तू, त्यांचं वावर कुठं? इकडे ह्या रस्त्याने गेला का तो?
या रस्त्याने असं सरळ जायचं.
हा काय?
हम्म, हम्म,
हा, आणि तिथून गेलं का मग थोडा वाकडं वळा, तिकडं अशी मक्का आहे.
बरं बरं. हा, अच्छा, ती मका दिसती ती का?
हा तीच तीच,
हम्म.
हा. चोपडे दादा,
हा तिकडेच आहे.
हम्म.
त्या मकापाशी जायचं आपल्याला.
हा गाल गेला असेल तर मक्कात.
जेवढी माहिती भेटली ना भरपूर माहिती भेटली. हा, thank you. हा, ओके.
चला येऊ का ताई?
हा बाई, काय झालं असं नाही बाब्याचं? चौकशी तर केली पाहिजे, म्हणजे कसं माझ्या मम्मीला आणि पप्पाला सांगायला काम येईन. चल मी बाबूरावच्या घरी जाऊन पाहते काय झालं नेमकं, याच्या घरी पोलीस आले होते काय.
अहो मी काय म्हणते, आपण पाण्याची बॉटल पण नाही आणली, खूप ताण लागली आहे. पण आता आहे ना जवळ आले तेव्हा ती मका दिसू राहिली.
हम्म. हम्म.
हा, त्या मकापाशी आहे ना एक सफेद कलरचं काहीतरी दिसतंय का तुम्हाला?
हम्म. हम्म.
हा बघा, कुणीतरी वाटतंय मला तिथं झोपलेलं आहे.
अरे हा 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 हा.
चला आपण जाऊ.
अहो त्या पोरीनं सांगितलं नाही का, मक्का जवळच तो असल म्हणे, आणि तो झोपेलाच दिसतो पा, त्या ते डोकं बी दिसतं थोडं थोडं.
हा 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 दादा,
तुम्ही म्हणता ना ते सफेद सफेद, तेव्हा ते डोकं सुद्धा दिसतं. नक्कीच माणूस असल तो, आणि तो माणूस आहे ना दुसरा कोणी नसल, हा बाब्याचा असल.
हो.
कारण खेड्यावर आहे ना दुसऱ्याच्या. हा
मी काय म्हणते चोपडे हवालदार, आता इथं आहे ना जास्त वेळ घालवण्यात मजा नाही.
हम्म.
चला बरं.
लगेच चला. हा, आणि झोपेल आहे ना एकदम म्हणजे भारी. राम राम.
नमस्कार. आपलं नाव काय?
नाव काय म्हटलं तुमचं?
कोणा मा माझं माझं ना हा तुकाराम
तुमचं नाव सांगा ना. प्रेमाने तुम्हाला आई वडिलांनी नाव ठेवले ना.
हवालदार चोपडे. थोडं शांत बसा.
बसा ना मॅडम, खाली बसा.
तुमचं नाव सांगा आम्हाला.
तुकाराम महादू ढवळे.
हां, ढवळे. बरं मी काय म्हणते, ते बाबूरावला ओळखीता का तुम्ही? बाबूराव, बाबूराव
कोण हो?
तोंड जोडे
तोंडझोडे
आमच्या गावात बाबरा तोंडजोडे नाही.
नाही का?
नाही, तोंडजोडेच घर नाही आमच्यात.
नाही ना?
ही शेती कोणाची?
ही शेती माझी
हो काय?
ही मक्का.
आपलीच
हा,
तुमचं घर या इकडंच आहे ना?
आहे काय पाठीमागं.
हा ना, बर.
अच्छा अच्छा मॅडम, पन्नास टक्के खरं बोललाय तो. मका यांची, घर तिकडं.
हं.
आता राहिला प्रश्न नावाचा.
आ
हां,
हे बघा,
सांगेल सांगेल तो नाव.
विनंती आहे.
म्हणजे तुम्ही का हो, तुम्ही नेमकं माली चौकशी कर,
विनंती करायची नाही, विनंती नाही करायची.
पण तुम्ही माल एवढी चौकशी करतास का आपण?
आम्हाला संध्याकाळी तुमच्या घरी जेवण करायला यायचे.
पण काही कार्यक्रम नाही ना माघारी
हा ना, कार्यक्रम आहे ना, तुला कळेल कोणता कार्यक्रम आहे तो.
का जा अ पाहिया मेंढ्या उसाक तिकडं उसाक.
इकडे लक्ष द्या, विषयांतर करू राहिला का?
येड घेऊन पेडगावला नाही जायचं.
हा, आमचं लक्ष
इकडं पाय इकडं.
सांगा ना, सांगा ना, बोला ना.
विचलित करू राहिला.
हो तुम्ही मारता काय तुम्ही?
तुझं नाव बाबूराव, खरंय का नाही सांग?
हा तुम्हाला कोण म्हणलं बाबराव नाव माझं?
खरंय का नाही सांग? पटक्यान सांगायचं ना,
माझं खेळ नाव बाब बाबराव आहे.
फक्त खरं सांगायचं.
मला बाब्या माहिती आहे, बाब्या. हा
हा, तुझं नाव बाब्या
हा,
हा कोण?
तोंडजोडे.
नाही
तुमचं
आडनाव आडनाव तोंड जोडे.
नाही, डवळे डवळे, बाबराव डवळे.
हवालदार या बा, खोटं बोलायचं नाही. किती खोटं बोललं तरी ते उघडकीस येणार आहे. आलं का लक्षात? हा बरोबर ना?
पण तुम्ही एवढी चौकशी करताच कशाला मावाली?
हा हो, तेच तेच तुम्हाला सांगायचंय. इकडे बघा,
मी काही करेल नाही, काही नाही. तुम्ही कुशाल मध्ये नाव गाव सांगा नाही करा.
बायको कुठे आहे तुझी?
कुठं बाहेर गेली?
हा कशाला कशाला गेली माहेरी?
हा तिला आजार आहे ना कॅन्सर, मग मी काढून दिली.
हा का, काढून दिली काय?
हम्म.
हा का रे आई, लाज वाटते का तुला?
हा काय
बायकोला मारहाण केली, हा तिच्या डोक्यात दगड घातला, तिच्या इथं टाके पडले, शेजाऱ्यांनी तिला हॉस्पिटलला नेलं,
कधी कोणा
हम्म,
तिच्या आईवडिलांना कळवलं, तिचे आई वडील हॉस्पिटलमध्ये शिवीला. त्या बाई आहे ना मयत झाली, कळालं का?
मग तिकडे गेले मग तुम्ही मला बोलायला एक मग
तुझी
कंप्लेंट आहे, कंप्लेंट, तुझ्या नावची कंप्लेंट
मग तुम्ही आताही सांगू राहिले का?
हाय
आहे.
हा काय
आवाज खाली घे. तुझी बायको मयत झाली आहे.
ये बाबा हो कवा ये ए शांते शांते कुठं आहे?
नका नाटक करू, नाटक नका करू.
हाय
विचारलं तेवढं सांग.
मयत झाली आहे आणि तू नाटकं करू नको.
नाटक केलं ना
आणि त्याला कारणीभूत ती आहे. ए तू ये, तू तुझ्यामुळे झालंय ते.
अहो मी काहीच करेल नाही हो.
तू तिला मारलंय, तिला मूलबाळ होत नव्हतं म्हणून तू तिचा छळ करीत होता आणि आत्ता दोन दिवसापूर्वी तू तिच्या डोक्यात दगड घातलाय, बरोबर ना? बरोबर ना? आणि इकडं पळून आलाय, मळ्यामध्ये झोपतो, इकडंच राहतो काय?
अहो मारू नका हो मला
हा उठ उठ तू,
मारू नका.
दोन दिवस आठ दिवस जेवेल नाही हो मी.
उठ. आठ दिवस तुला जेवायला घालतो आता, उठ.
काय हा हा नका नका
स्टँडअप. चप्पल घाल. चप्पल कोणाची आहे?
काय
नका नका
चप्पल घाल.
चोपडे दादा तिकडून जा नका.
हा. हो नका ना मॅडम, मॅडम मी तुमच्या धुनी धरतो वाटलं तर.
खोटं बोलत होता काय एवढा वेळ? हा काय काय धरतो?
दोन्ही धरतो, दोन्ही
काय
पाय पाय
धरतो.
काय
चप्पल घाल.
पाय धरतो मॅडम, तुमच्या धुनी धरतो तेव्हा करत.
काय धरतो? हा हाय नीट बोल
दोन्ही चप्पल घाल.
काय
हरामखोरा. हा का रे, शरम नाही वाटत?
दोन्ही धरतो,
काय
हा एका निष्पाप जीवाचा तू बळी घेतला. हा काय
दादा तुमचं एक धरतो वाटलं तेव्हा सांगू तेव्हा.
एक धरतो. चप्पल घाल, चप्पल घाल.
हाय जेवढं एवढंच उत्तर द्यायचं काय? का रे, खरं खरं सांगायचं आता.
काय
हा पटकन सांगायचं नाही तर इडं चोंबड्या लोंबील तुझ्या. सांग, मारलं का नाही तू? बाय
बाबूराव, तुला सगळं गाव बाब्या म्हणतं, पण आम्ही आहे ना बाबूराव म्हणतो. जे खरं आहे ते सांग, त्याच्यामुळं काम तुला सोपं जाईल आणि आम्हाला सुद्धा सोपं जाईल.
सांग.
तपास करायला.
नाही तरी तू खरंही सांगितलं आणि खोटंही सांगितलं तरी तू तिड हाय गे नाही आता, त्याच्यामुळे तू आम्हाला सांग काय.
हा हा हा
काय झालं माहिती का मॅडम?
हा सांग सांग लवकर सांग सांग.
हा हा खरं सांग, खाली बसून सांग वाटलं.
हा बस
खाली खाली
बस बस खाली सांग, सांग खरं.
बस बस खाली बस. हा बस खाली.
मॅडम तुम्ही बसा याच्यावर, याच्यावर बसा.
हा नाही नाही तू माझी काळजी नको करू तू. हा सांग.
मॅडम जबाब रेकॉर्डिंग करून घेऊ का?
चोपडे हवालदार, काय
रेकॉर्डिंग करतो ना
यायचं ना चोप चोपडे आहे का?
काय गरज आहे आपल्याला रेकॉर्डिंगची? काय गरज आहे आपल्याला?
जबाब त्याचा. नाही
ओ चोपडे दादा ऐका ना मॅडम, तुमचं काय आडनाव मॅडम?
त्याला तुला काय करायचंय आडनाव?
अहो सांगा ना खरंच सांगा ना.
हा वाट लावे मॅडम आहे मी.
वाट लावेल माझं आडनाव चोपडे.
मी आहे ना तुझी वाट लावून टाकील तू जर आता खरं नाही सांगितलं तर. सांग पटक्यान.
मग कर खरं सांगितलं मग नाही लावायचं ना.
हा नाही नाही काहीच करणार.
हां बसा तुम्ही.
हा सांग खरं सांग. हं, सांग.
मॅडम तुम्हाला खरं सांगू का
हा
काय झालं?
पटक्यान सांगायचं, जास्त भारूड नाही लावायचं.
रडू नको, रडू नको.
हा
रात्री जेवलं बिवलं
हा
जेवलं बिवलं तिने दरवाजा लावून घेतला.
बर.
तिला कुठं चान्स आहे हो.
हम्म.
मी आवाज द्यायचो दरवाजाला, अगं दरवाजा उघड दरवाजा उघड, उघडे ना.
ती काय उघडी ना.
मग मी डोकं चालवलं, मग पाठी मागून गेलो, वर चढलो घरावर.
हम्म. काय म्हणजे धाब्या द- घरावर चढला?
घरावर चढलं, पत्र्याचं घर आमचं, आणि ते वाऱ्या वावदर आम्ही काय करेल पत्र्यावर दगड ठेवेल.
हा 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 उडू नये म्हणून.
हा आणि मी काय केलं जागीच वर असा पत्रा केला, अहो तो दगड आणि मी दोघंही संघच खाली तिच्या बोकांडी.
बरोबर. हा
अरे बाप, म्हणजे दगड तिच्या डोक्यात पडला,
बाबो,
हा वरूनच मी नाही घातलं हो, माझ्याला
तू नाही घातला.
अरे अरे अरे
एकच बायको.
बर गप्प, आता पुढचं बोलू नको.
हा
आणि मग तिचं रक्तबंबाळ झालं आणि तुझ्यावर येऊ नये म्हणून तू तिला अशाच अवस्थेत सोडलं आणि इकडे तिकडे पळायला लागला.
रक्तबंबळ झाली, तिने जागेवर आत्मा गेला तिचा.
का रे? काय
बाबूराव, ही चूक झाली, ही चूक झाली तू.
ये बाबू
का रे, तुझी जर आई बहीण त्या ठिकाणी असती तो तिला अशा अवस्थेत सोडून पळून गेला असता? हा हा लाज नाही वाटत?
नसतं सोडलं, पण मी ना सास सासऱ्याला त्याला घाबरलो
हम्म.
हा काय?
म्हणून मी लांब लांब पळत सुटलो.
अरे अरे अरे
अरे ती जीव काढीत होती, तू लवकर नेला, लवकर नेला असता.
नाही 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 जाग्यावर गेलती हो जाग्यावर. तुम्ही का होते पाहायला तिला?
आय ती दवाखान्यात नेईपर्यंत आत्मा होता तिचा. तू जर लवकर नेला असतं तर ती कदाचित आहे ना तिला जीवदान मिळालं असतं.
अरे
तिचे मेव
हा
बावळाटा, तुझं कर्तव्य होतं तिला दवाखान्यात न्यायचं.
अहो पतीचे मेवणे लय बेकार, भाऊ लय बेकार होते म्हणून मी पळायचो बाजूला.
हा का? बरं बरं बरं.
अरे हरामखोरा, तू काय आता हात सुटतो का हातातून?
हम्म. आता सापडलास ना तू पोलिसांच्या चावडीत.
आणि ना हे ना चोपडे हवालदार, हे सगळं खोटं आहे. यांनी दगड घातलेला आहे डोक्यात. उठ उठ
नाही हो मॅडम, नाही ना
ते रिपोर्ट मध्ये सिद्ध होईल आता. चल
उठ उठ तू.
नाही ना मॅडम, नाही मॅडम नका ना.
नाही का? उठ का
चप्पल घाल, चप्पल घाल, घाल चप्पल,
तू आहे ना आता आमच्या मोठे साहेबांकडे चल.
हा
हा चल मोठे साहेब.
चप्पल घाल.
म्हणजे तुमच्यापेक्षा मोठी आहे का अजून?
येऊ नका येऊ नका.
हा हे कोणाचं आहे? हे कोणाचं आहे? ये घे हातात, चल उचल ते, उचल.
मावालाच आहे.
बगलात घे फक्त, घालू नको.
बगलात खराब होतील ना.
घाल पटकन, टोपी घाल डोक्यात.
तुम्ही नाही किती खातात?
चल रे, बाकीचं नको बोल.
हो मला नका नेऊ मॅडम कुठं.
तुला नाही मोकळा.
तुझ्या बापाचा नोकर आहे का मला म्हणतात तुझ्या हातात घे. हे हो इकडे
चल चल पुढं.
मॅडम अहो मला नका नेऊ कुठे, मी नाही काय करेल हो का.
मोकळं चल.
तू काय करेल आहे ना ते तिथं सांगायचं, आता इथं जास्त बडबड नाही करायची.
हां
नाही पुढं
बरं मी काय काय असेल तिकडेच घ्या ना मिटून.
काय लाज देतो का?
हा
हे लाज कोणला
एखादं कांद्याचं पोतं न्या ना.
ए कांदे भिकार चोट आहे का?
काय पुरायचंय का आम्हाला कांद्यामध्ये?
भिकार चोट समजतो का आम्हाला?
हा
हां
हा
एका हवालदाराशी बोलतोय, कसं बोलायला पाहिजे?
हा?
अहो न्या एखादं कांद्याचं पोतं.
हय हय
किती उच केलंय तू
हां
त्या मॅडमला पन्नास हजार आणि मला एक लाख रुपये महिना आहे. आणि तो कांद्याच्या पोते आम्ही केस मिळतो का? चाल, तुझी चूक नाही ना.
हरामखोरा तू ये ना इथं नाही, तू तिथं बरोबर खरं बोलशील. चाल
टायर मध्ये घातला का मॅडम मग हा कबूल आहे.
ब- बरं मी काय मॅडम, बरं मॅडम ऐका ना, माझी चूक झाली पण आता हे करा ना, मला तिचं फक्त तोंड पाहू द्या ना एवढं दिवस शेवटचं.
चाल लवकर चाल. हा हा मारले ना तिला?
हो मारलं.
मारलं?
हो.
खरंच ओ चोपडे हवालदार, पाहिलं ना किती नीच माणूस आहे हा.
अरे अरे
हं.
हा एका आहे ना जीवाचा बळी घेतलाय. कशासाठी? घाणेरड्या वृत्तीसाठी.
अरे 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 अर्धा अंगे लोकांना बायका भेटा ना बाबूराव.
याच्या घाणेरड्या वृत्तीसाठी याला हा याला आहे ना, याला त्याची शिक्षा झाली पाहिजे.
हा आणि तोंडाने सांगू राहिला खुशाल मारले म्हणतो रे.
हा म्हणतो पत्र्यावरून दगड खाली पडलाय काय?
हम्म मॅडम अरे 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 चला.
हा आणि तिच्या डोक्यातच कस काय पडला तो नेमका? हा
मी तिच्या बोकाडी दगड तिच्या डोक्यावर.
हा का? चल.
तरी तू खोटं बोलतो.
नाही नाही खरंच आहे ना, मारलं.
मारलंय ना तू? मग चला आता तुला तोंड पाहिजे का तिचं?
तोंड दाखवा ना मला, चालेल ना मला शेवटचं.
अरे तीच आहे ना जळून राख पण झाली आणि तुझी पण होणार आहे आता.
अरे रे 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 रे.
तिच्या मागे चाल चल चल निघ पुढं,
आता रडू नको आता.
ए शांते.
निघ पुढं.
झालेल्या गुन्ह्याला तू आता जबाबदार आहे. काय.
हा.